नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपल्या सर्वांचं स्वागत करते.
द्वितीयेचे दिवसी मिळती 64 योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो.
आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. आजचा रंग आहे लाल आणि लाल रंगाला साधर्म्य म्हणून आज मी डाळिंबाचा ज्यूस आणि बटाट्याच्या काचऱ्या हे करत आहे. चला तर आता आपण आजची रेसिपी बघायला घेऊयात.
आता आपण या बटाट्याच्या काचऱ्या करत आहोत. ह्या बटाट्याच्या काचऱ्या मी सालासकट केलेल्या आहेत, त्यामुळे त्याची चव खूपच छान येते आणि संपूर्ण सालामध्ये जे विटॅमिन्स असतात ते पण आपल्याला मिळतात. इथं मी 2 चमचे तुपामध्ये फक्त जिरे घातलेले आहेत, त्यावरती काचऱ्या परतून घेणार आहे. त्यावरती फक्त तिखट मीठ घालून काचऱ्या परतल्या की झालं, आपल्या काचऱ्या तयार झाल्या. असे उपासाचे सिंपल आणि साधे पदार्थसुद्धा कधीतरी खूप चांगली चव देऊन जातात. या काचऱ्यांची भाजी नुसती अशी खरपूस भाजून केली ना तरीसुद्धा ती अगदी उत्तमच लागते. काही काही जण उपासाबद्दल खूप गैरसमज करून घेतात किंवा काही काही जणांचे खूप पूर्वग्रह असतात. उपासामधील तुम्हाला आवडणारे पदार्थ किंवा तुम्हाला जे पचतील ते पदार्थ तुम्ही जर तुमच्या चवीनुसार केले तर तुमचा उपासाबद्दलचा पूर्वग्रह आहे तो सुद्धा निघून जाईल. काही काही भाज्यांना मुळातच त्यांच्या स्वतःची एक ओळख म्हणून असते, त्यातली एक बटाटा ही भाजी आहे. की काही काही भाज्यांना बरेच मसाले नाही वापरले तरी त्या भाज्या अगदी सिंपल साधी फोडणी आणि तिखट मीठ घातलं तरी त्या चांगल्याच लागतात.
इथं मी ह्या काचऱ्यांना असा मस्तपैकी लाल कलर येण्यासाठी बॅडगी मिरचीचं तिखट वापरलेलं आहे. आपल्या ह्या बटाट्याच्या काचऱ्या आता करून झालेल्या आहेत. तुम्ही जर अजून A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करून शेअरही करा. आता आपण डाळिंबाचा ज्यूस करूयात. एक बाऊल डाळिंबाच्या दाण्यामध्ये एक ग्लास पाणी घालून त्यामध्ये थोडासा लिंबूचा रस पिळायचा आणि थोडंसं काळं मीठ घालायचं. हवे असल्यास साखर घाला, नाहीतर डाळिंब खूप गोड असेल तर साखर नाही घातली तरी चालेल. असा आपला डाळिंबाचा ज्यूस आणि बटाट्याच्या काचऱ्याचा मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच नवरात्राच्या दुसऱ्या दिवशीचा मेनू. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.